पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीतर्फे जिल्हा परिषद समोर आंदोलन करण्यात आले. यावेळी विजय साळकर, चंदू लोखंडे, रणजित राठोड, नितीन नवले, श्याम राजपूत, सतीश कोळी, विष्णू भंडारे, दिलीप रासने, के डी मगर, अशोक डोळस व कैलास ढेपले व इतर पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
एक
विजय साळकर, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शिक्षक समिती.
सर, काय मागणी आहे तुमची? आज तुम्ही आंदोलन केलं जिल्हा परिषद समोर.
पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेसंदर्भातला शासन निर्णय रद्द झाला पाहिजे. शासन निर्णय रद्द करणे हे शासनाचं धोरण आहे. त्यांनी रद्द यासाठी केलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये जे काही पदवीधर शिक्षक आहे, पदवीधर शिक्षक म्हणजे सहा ते आठच्या विद्यार्थ्यांना क्वालिटीचं शिक्षण देणारे शिक्षक, आणि ते पदं शासनाने रद्द केले. संच मान्यतेमध्ये ते पदं संपले. शासनाचं असं म्हणणं आहे की वीसपेक्षा वीस पटापेक्षा कमी विद्यार्थी संख्या असेल तर त्या ठिकाणी एकही पदवीधर शिक्षक राहणार नाही. आणि जिल्हा परिषदच्या शाळा ह्या ग्रामीण भागात आहे, वाडीवस्ती तांड्यावर आहे, आणि ग्रामीण भागातील वाडीवस्ती तांड्यावरील गरिबाच्या, बहुजनाच्या, शेतकऱ्याच्या, कामगाराच्या लेकरांचं शिक्षण त्यामुळं धोक्यात आलं. पर्यायानं काय होईल की ग्रामीण भागातला पालक आपल्या मुलांना काढून दुसऱ्या शाळेत टाकेल, खाजगीच्या शाळेत टाकेल. पर्यायानं जिल्हा परिषद शाळा बंद पडते. म्हणजे जिल्हा परिषद शाळा बंद पाडण्याचं हे धोरण आहे. शिक्षकांचे पदं संपुष्टात आणण्याचं धोरण आहे. गरिबांच्या, बहुजनाच्या, शेतकऱ्याच्या लेकराला शिक्षण मिळू नये हे धोरण आहे. आणि या धोरणाच्या विरोधात आज आम्ही महाराष्ट्रामध्ये सर्वच जिल्हा परिषद जिल्हा परिषदेसमोर जे शिक्षक समितीने आंदोलन केलेलं आहे की ही संच मान्यता रद्द झाली पाहिजे.
सर, किती शिक्षक आहेत ते? आता तुम्ही तो उल्लेख केला आहे पदवीधर.
असे पंचवीस हजार शिक्के शिक्षक आहे राज्यामध्ये, आणि पंचवीस हजार शिक्षकांचे पदही संपुष्टात येणार आहे या का धोरणामुळे.
सर
म्हणून हा संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द झाला पाहिजे.
सर तुम्ही यासाठी सातत्यानं आंदोलन करताय प- आणि यासाठी तुम्ही को कुणाकुणाकडे यापूर्वी पाठपुरावा केला आहे?
राज्याचे पालक म्हणजे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री, राज्याचे प्रधान सचिव, राज्याचे शिक्षण मंत्री आणि आता जिल्हा या जिल्ह्यातील जिल्हाधिकारी, राज्यातील सर्व जिल्हाधिकारी आणि सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन दिले. आणि या निवेदनातून त्यांना जागी करण्याचा आमचा प्रयत्न आहे की याचा अभ्यास करा आणि गरिबाच्या लेकरांचं शिक्षण वाचवा.
आंदोलनाचा पुढचा प टप्पा काय असणार?
जर यामध्ये शासनाने निर्णय घेतला नाही तर यापुढे मोर्चाद्वारे शिक्षणा म्हणजे मोर्चाद्वारे प्रत्येक कलेक्टर ऑफिसवर मोर्चा काढणार आणि त्या मोर्चाद्वारे त्यांना जागी करणार.
चालेल, धन्यवाद. कोण बोलतोय आता?